भारत विरूध्द इंग्लंड मालिका संपली, आता पुढील मालिका कोणासोबत याचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. तर सामने केव्हा, कोठे आणि कोणासोबत होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इंग्लंड विरुद्ध भारत ही मालिका संपलेली आहे. यामध्ये T20मध्ये भारताने इंग्लंडचा 4-1 असा पराभव केला आणि वनडेमध्ये 3-0 असा पराभव केला. मध्ये रोहित शर्मा, विराट कोहली, शुभमन गिल, रवींद्र जडेजा, हर्षित राणा या सर्व खेळाडूंनी शानदार कामगिरी केली. तर आता पुढील मालिका भारताची आहे चॅम्पियन ट्रॉफी. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीचे भारताचे सामने केव्हा आणि कोणासोबत खेळवले जाणार आहेत हे आपण पाहूया. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी 19 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. ही चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी पाकिस्तानमध्ये आयोजित केली आहे, परंतु भारत पाकिस्तानमध्ये जाणार नाही. त्यामुळे भारताचे सामने हे दुबईच्या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत. तर भारताचा पहिला सामना हा 20 फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध होणार आहे. नंतर भारताचा दुसरा सामना हा 23 फेब्रुवारीला कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानसोबत होणार आहे. हा सामना खूप हाय व्होल्टेज सामना असणार आहे. या सामन्याची भारतातच नव्हे तर जगभरात चाहते आतुरतेने वाट पाहत असतात. नंतर भारताचा लास्ट सामना आणि तिसरा सामना न्यूझीलंड विरुद्ध होणार आहे. हा सामना 2 मार्च रोजी खेळवला जाणार आहे. तर भारताचे हे सर्व सामने भारतीय टाइमनुसार 1:30 वाजता सुरू होतील. तर भारताचे हे सर्व सामने दुबईच्या स्टेडियमवरती खेळवले जातील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत ही चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा विन होईल का? चॅम्पियन ट्रॉफीचा कप भारत जिंकून येईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.